नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के अनुदानावर कृषी साहित्य आपण कशा प्रकारे अर्ज करू शकतो आणि या योजनेचा लाभ आपण कशा प्रकारे घेऊ शकतो, स- संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर पुणे जिल्हा परिषद कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना त्यांच्या पसंतीने दर्जेदार I S I mark कृषी अवजारे व साहित्य पंच्याहत्तर टक्के अनुदान उपलब्ध करून देणे. ही योजना शासनाच्या डी बी टी धोरणानुसार पूर्णतः पारदर्शक पद्धतीने राबवण्यात येते. योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे अल्प अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना यांत्रिकीकरण माध्यमातून शेती उत्पन्नात वाढ आणि कार्यक्षमता वाढवणे. या योजनेअंतर्गत पाच एच पी मोटर पंप तसेच फवारणी पंप, प्लॅस्टिक ताडपत्री, पी व्ही सी पाईप यांसारखे अत्यधिक आवश्यक साधने पंच्याहत्तर टक्के अनुदानासह उपलब्ध करून ही दिली जातात मित्रांनो. तर ही मित्रांनो, ही योजना डी बी टीच्या माध्यमातून राबवण्यात येते आणि या योजनेच्या माध्यमातून तुम्हाला पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत अनुदान हे मिळू शकते मित्रांनो. त्यानंतर आपण पुढे पाहूया. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की शेतकऱ्यांच्या यादी हवे असलेले साहित्य स्वतः खरेदी करावे लागते. त्यानंतर त्यांची पावती, B S B I S आणि I S S प्रमाणपत्र इत्यादी आवश्यक असणे आवश्यक आहे. त्यानंतर कागदपत्रांसह ऑनलाईन अर्ज या वेबसाईटवर आपण फॉर्म हा भरायचा आहे. या वेबसाईटची लिंक मी डि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, फक्त तुम्ही क्लिक करायचे आणि हा फॉर्म भरायचा आहे. या योजनेचा उद्देश व गरज बघा. शेतीत यांत्रिकीकरण वाढवण्यासाठी क आणि श्रम खर्च वेळ वाचवण्यासाठी ही योजना उपयुक्त ठरते. तर मित्रांनो, आपण अर्ज कसा करायचे, योजने या योजनेची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही फक्त क्लिक करायचे आणि तुमचा फॉर्म भरून घ्यायचा आहे. त्यानंतर पाहूया, पारंपरिक शेतीत उपयुक्तता कमी असल्यामुळे अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना मोठे नुकसान होते. या योजनेअंतर्गत पुरवण्यात येणारी उपकरणे शेतीत वेळेवर काम करण्यासाठी आवश्यक आहेत. आणि पात्रता निकष बघा, अर्जदार स्वतःचा शेतकरी असावा, त्यानंतर दहा एकर शेती असावी, त्यानंतर अल्प अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना प्राधान्य, त्यानंतर अनुसूचित जाती जमाती ओबीसी शेतकऱ्यांना प्राधान्य, त्यानंतर शेतकरी जे ते पुणे जिल्ह्याचे रहिवासी असणे बंधनकारक आहे. त्यानंतर मिळणारी उपकरणे बघा, पाच एच पी मोटर पंप त्याला पंधरा हजार रुपये अनुदान, त्यानंतर पी व्ही सी पाईपला तेरा हजार रुपये, त्यानंतर प्लॅस्टिक ताडपत्री दोन हजार रुपये, त्यानंतर बॅटरी स्प्रे तीन हजार रुपये. तर इत्यादी साहित्य आपल्याला या योजनेच्या माध्यमातून मिळणार आहे मित्रांनो. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, लिस्ट या ठिकाणी दिलेली आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी अर्ज कसा करावा, या ठिकाणी तुम्हाला या याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवली, लिंकवर क्लिक करायचे, त्यानंतर नोंदणी करायची, आवश्यक माहिती भरायची, त्यानंतर खरेदी पावती आपण अपलोड करायची, त्यानंतर तपासणी प्रमाणपत्र आहे, त्यानंतर सातबारा उतारा अपलोड करून आपला फॉर्म हा सबमिट करून द्यायचा मित्रांनो. तर अशी एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही अर्ज करू शकता. तर याची लिंक या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आणि लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देऊन ठेवलेली मित्रांनो. तर त्यानंतर आपण पुढे पाहूया मित्रांनो, आवश्यक कागदपत्र आपल्याला काय काय लागणार आहे. सातबारा उतारा लागणार आहे, आधार कार्ड, नंतर बँकचे पासबुक, नंतर I S I B S I प्रमाणपत्र, साहित्य साहित्य खरेदी पावती लागणार आहे, त्यानंतर प्रमाणपत्र आणि स्वाक्षरी घोषणापत्र आपल्याला या ठिकाणी सबमिट करायचे मित्रांनो. त्यानंतर या ठिकाणी बघा, योजनेचे फायदे, पंच्याहत्तर टक्के अनुदानामुळे खर्चात मोठ मोठी बचत होते, त्यानंतर शेतकऱ्यांना वेळेवर दर्जा साहित्य मिळते, श्रम वेळेची बचत आणि उत्पादन वाढतं, त्यानंतर अल्प अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरणार मित्रांनो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.